थोडा वेळ काढून नक्की ऐका वास्तुशास्त्रातील काही खास नियम. या नियमामुळे तुमच्या आयुष्यात नक्की फायदा होईल. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा, तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. कोणतीही मोठी वस्तू खरेदी करायची असल्यास सूर्यास्ता अगोदर करावी. सूर्यास्तानंतर वस्तू खरेदी केल्यास लक्ष्मी माता आपल्यावर रुष्ट होते आणि आपल्या घरातून निघून जाते. संध्याकाळनंतर दिवे लागल्यावर कोणालाही पैसे देऊ घेऊ नये. तसेच राहूच्या काळात पैसे देणे किंवा व्यवहार करू नये. बुधवारी पैसे कोणास उधार देऊ नये. बुधवारी पैसे दिल्यास ते बुडतात आणि वसुलीला त्रास होतो. रोख रक्कम हातात पडली की ती घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही खर्च करू नये. दुसऱ्या दिवशी गरज असल्यास त्यातील पैसे तुम्ही खर्च करू शकता. कर्जफेड करायची असल्यास मंगळवारी कर्जाचे पैसे देऊन कर्जफेड करावे. व्यापार करणाऱ्या लोकांनी पैसे ठेवण्यासाठी हिरव्या रंगाची पिशवी किंवा हिरव्या रंगाचा पाऊच वापरावा. दिवा व समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि घरात सुख प्राप्त होते. आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावून नंतर देवपूजा करावी, म्हणजे ती पूजा पूर्ण होते. पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना आपल्या शर्टाच्या खिशात थोडेसे पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये, कारण पैसा पैशाला खेचतो, हे शाश्वत सत्य आहे. घराच्या व दुकानाच्या दरवाजाला पायाने स्पर्श करू नये, ते अशुभ मानले जाते. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुकावा. घरात वास्तव्यास आलेली लक्ष्मी खुश होते. कोणाकडे आपले पैशाचे काम असल्यास खिशात 5 लवंगा किंवा लसणाच्या सोललेल्या पाकळ्या एका पुडीत बांधून घेऊन जाव्यात. यामुळे पैशाच्या कामातील अडथळे नष्ट होऊन आपले काम होते आणि आर्थिक लाभ होतो. दर गुरुवारी तुळशीला दूध घातल्याने घरात लक्ष्मीचं कायमस्वरूपी वास्तव्य राहतं. घरात, दुकानात किंवा कार्यालयात मुरली वाजवणाऱ्या श्रीकृष्णाचा फोटो पूर्वेकडील भिंतीवर लावावा. कर्ज घेण्याची वेळ कधीच येणार नाही. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर दही साखर खाणे अत्यंत शुभ आणि लाभदायी असते. जेवण करताना मांडीवर किंवा हातात ताट घेऊन जेवण करू नये. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्हीसांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा आणि मुख्य दरवाजाची आणि उंबरठ्याची धूप दीप लावून अगरबत्ती लावून पूजा करावी. रोज सकाळी पहिली भाकरी गाईला, दुसरी भाकरी कुत्र्याला व तिसरी भाकरी छतावर पक्ष्यांसाठी ठेवावी.
यामुळे पितृदोष नाहीसा होतो व पितृदोषाने होणारा त्रास कमी होतो. घराच्या मुख्य प्रवेशद्वारापेक्षा घराच्या आतील दरवाजे कधीही उंच अथवा मोठे असू नयेत. तर हे वास्तुशास्त्रातील 20 नियम तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.